नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या अंगारक संकष्टी चतुर्थीआईने मुलांसाठी करा हा एक उपाय. तर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून आपल्याला देवपूजा करताना गणपतींच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ते शुद्ध पाणी आपल्या मुलांना, घरातील प्रत्येक व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. उरलेलं माठामध्ये टाकावं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे, मोदक किंवा बेसनचे लाडू अर्पण करायचे आहे. प्रत्येक आईने मुलासाठी हा उपाय करा. दोन मुलं असेल तर वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ मूग घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवा कपडा पोटली बांधता येईल असे दोन हिरवे कपडे घ्यायचे आहे आणि देवासमोर आसनावर बसून धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला आसनावर बसून एक मूग त्या हिरव्या कपडा टाकायचा आहे आणि ओम गणगणपते नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं जप करायचं आहे आणि एकशे आठ वेळा तो जप मंत्र म्हणायचा. अशा दोन पोटल्या तयार करून जिथे मुले झोपतात त्यांच्या उशाखाली आपल्या रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणाशी ही पोटली आपल्याला अर्पण करायची आहे. मुलांचे सर्व विघ्न दूर.